छोटा कलाकार, छोटा कलाकार. आणि जुन्या माणसांनी ज्या चुका केल्या ती लोक पुढच्या पिढीला सांगायची की बाबा ह्या चुका करू नका तुम्ही.
मी आणली.
डावापाव खाल्ला?
हं?
काय खाल्ला काल?
अरे पाव.
वडापाव, डवापाव.
हम्म. हम्म, गोळ्याच्या पप्पाने आणले काल.
बर बर. बघा ह्या ह्याच्यामध्ये आमची आजी एवढे भांडे घासल्यात आणि अजून काही भांडे घासती. आजीचं वय सांगतो तुम्हाला, आजीचं वय पंच्याण्णव वर्ष आहे, पंच्याण्णव प्लस वय आहे आजीचं. आणि आजी बघा अजून सुद्धा भांडे घासती. आणि आमचे तरणे ताठे आजकाल एवढ्या एवढ्याशा गोष्टीवरनं तकलीफ होते त्यांना. एवढी एवढीशी कामं सांगितली की त्यांना तकलीफ होती. एवढी भांडी घासल्यात, अजून सुद्धा हात बघा कसा चालतोय. पंच्याण्णव वर्षाची आई आजी. तुम्ही बघा, विचार केला तर चेहरा बघा, हात बघा तिचे, पूर्ण पूर्णपणे म्हातारी झाली एकदम, म्हणजे नाही का, तरी सुद्धा तिचा हात बघा कसले चालतात एकदम प्रॉपर. म्हणजे ही जुनी माणसं, ही जुनी पिढी जी आहे ही पुन्हा नाहीये अजिबात. आणि ह्यांच्यासारखं आपण बिलकुल पण जगू शकत नाही. ह्यांनी जसं जगलंय हे बघा, हे हे पूर्णपणे वाकली, ती वाकली.
अरे हंबा कशी बोलते?
मला आठवतंय की सगळे म्हणतात की आमच्या मामांनी आजीला हे मारलं होतं, आमच्या आजीला विटकर मारली होती फेकून, तर ते कम कमरेमध्ये लागली होती, तर त्याच्यामुळं कंबर वाकली पहिल्यापासून.
अरे कोण आले?
तर सीन असा आहे, सांगण्याचं तात्पर्य हे आहे की आपली एवढी तरणी ताटी लोक एवढी एवढीशा कामाला थकतात. आणि ही बघा अजून सुद्धा आता एवढं भांडे जरी घासायचं म्हणलं तरी लेडीज सांगू शकते किती किती वेळ लागतो आणि काय लागतो म्हाताऱ्या माणसासाठी. आता हे तवे वगैरे घासायचे ते पण घासणार आहे. आणि आमची तरणी ताटी माणसं तकलीफ मध्ये आहेत खूप. मला ह्या जुन्या पिढीवरती म्हणजे का, जुनी पिढी जी आपली ही, ह्यांच्यावर मला ह्या पिढीचं लय कौतुक वाटतं, लय म्हणजे लय कौतुक वाटतं. आपण ह्यांना बोलत असणार ऑड टाईपची लोक आहेत, कारण की आपण टेक्नॉलॉजीमध्ये राहतोय ना, हे काय कसे राहायचे हे ते. जर विचार केला तर ह्यांच्या प्रत्येक गोष्टीला आणि प्रत्येक गोष्टीमध्ये ना काहीतरी तथ्य होतं, म्हणून ते तसं वागत होते. आणि जुन्या माणसांनी ज्या चुका केल्या ती लोक पुढच्या पिढीला सांगायची की बाबा ह्या चुका करू नका तुम्ही. आणि हे पण आता पण तेच करतात, हे नका करू तुम्ही, ते नका करू. हे सांगण्याच्या मागं पण एक तात्पर्य आहे की तुम्ही हे केल्यानंतर हे तुमचं वाईट होईल, ते केल्यानंतर ते तुमचं चांगलं होईल. कारण आता आपल्याला असं वाटतं की टेक्नॉलॉजीच्या जमान्यामध्ये आपल्याला सगळं माहिती असं वाटतं, पण आपल्याला सगळं माहीत नाही, काही सुद्धा माहीत नाही आपल्याला. आपल्याला बेसिक स्टेप्स माहीत नाही खाण्यापिण्याच्या सुद्धा. विचार करा तुम्ही, खाण्यापिण्याच्या बेसिक स्टेप्स माहीत नाही. ह्या लोकांचं रुटीन पहिल्यापासून कसं होतं, मी तुम्हाला एका दिवशी एका दिवशी रुटीन शेअर करेन.
मला तर ह्या जेवढी पण जुनी माणसं आहेत ना, असं वाटतं मला जेवढी पण जुनी माणसं जेवढी कॅप्चर करता येईल ना मला कॅमेऱ्यामध्ये, माझी एवढी इच्छा आहे की जुन्या माणसांना जेवढं कॅप्चर करता येईल तेवढं कॅप्चर करावं. कारण की ही जुनी पिढी परत नाही आहे, बिलकुल पण नाही. ह्या जुन्या पिढीचे एक्सपिरियन्स वगैरे ह्या सगळ्या हे जेवढे ह्यांना शेअर करायचे आहे, पण कुणी ऐकायलाच नाही आहे. सगळे फोनमध्ये पडलेले आहेत, कुणी इकडे तिकडे आपलं बघतात. मला आत्ता इथं अजून एक आजोबा आहेत, ते मी ऑफिसला जाताना दाखवीन मी एका दिवशी तुम्हाला. ऑफिसला जाताना ते माझ्याशी बोलत असतात, ते मला त्यांच्या लाईफचे एक्सपिरियन्स सांगतात आणि प्रत्येक वेळेस एकच क्वेश्चन करतात. म्हणजे प्रत्येक वेळेस तिथूनच सुरुवात करतात, तुमचं नाव काय, कुठले तुम्ही, कुठलं गाव तुमचं, काय करता, हे करता, किती पगार तुम्हाला, तुम्हाला जायला यायला कुठं येते तुम्ही, तुमच्या घरापासून किती लांब आहे. मग नंतर त्यांच्या लाईफचे एक्सपिरियन्स शेअर करतात. म्हातारपणामध्ये हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, म्हातारपणाची आत्तापासूनच हे केलं पाहिजे, पुढं कुणी नाही आहे, तुम्ही जगून घ्या, ह्या त्या लय गोष्टी सांगतात हे लोक. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य हे की ही पिढी पुन्हा नाहीये. या पुढी पिढीचा ना आत्ता लय विचार केला पाहिजे. आणि आपले आई वडील सुद्धा, आपले आई वडील पण अशी पिढी आहे की त्यांनी म्हणजे नाही का, ह्यांनी तर पारतंत्र्य बघितलेली आहे. माझी आजी पारतंत्र्यामधली, म्हणजे एकोणीसशे काहीतरी, मला नाही आता पंच्याण्णव वर्ष जर मागं गेलो तर तुम्हाला बर्थ डेट वगैरे समजेल तिची. ती मी तुम्हाला वाटल्यास वोटर I D card वगैरे दाखवेन. ज्या टायमिंगला तिचं वोटर I D card काढलं एकोणीसशे काहीतरी, त्या टायमिंगला ती forty nine years forty nine इयर्सची काहीतरी होती. काय काय झालं बाळा? आजकालची पिढी एवढी एवढीशा गोष्टी लगेच बॉम्बलाय सुरू करते. हा, काय झालं, काय झालं? हाताने काढाय देत कसले?
हातून.
हा थांब ना मग, आता साफसफाई करायची ना, आता सकाळ झाली आपली. आता चल सर, चला चल आपल्या दुकानात जायचं. काय चावतंय तुला? बसा. चावलं का?
हम्म.
बघा कसं चावलंय. काय नाही खरं बाबा. बसा बसा बसा, तू आता आंघोळ करायची आपल्याला.
अरे अरे नको काम.
चल काय बरं बंद करतो. हा बरं. छोटा कलाकार, ए छोटा कलाकार, छोटा कलाकार, काय करते छोटा कलाकार? अगं ग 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 मम्मी बरोबर चहा बिस्किट खातो काय ऐ कलाकार?
पडेल.
हम्म
हम्म, छान वाटतो पडेल.
आम्ही सायकल खेळायला आलो इथं प्लॉटिंग मध्ये. छान वाटतंय ना तुला?
हम्म, छान वाटते.
हम्म मजा येते ना तुला इथं?
हा.
हम्म आम्ही डेली येत नाही पण आता आज आलोय.
हम्म हम्म आता आता आता
मजा येते ना? जावा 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 की.
आम आम्ही सायकल घेतलो म्हण की.
आम्ही सायकल घेतो, तू सांग.
आम्ही सायकल घेतलो, तुम्ही सांग ना.
आम्ही सायकल घेतलं बर्थडेला है ना?
हा काल.
काल नाही, बावीस तारखेला बर्थडे होता ना तुझा.
हम्म हम्म
बावीस एप्रिललाच घेतली आम्ही सायकल म्हणायचं.
बाबशील.
<laughs> बर, ऐक की,
अरे.
बाय कर ना मग, बाय कर, जाऊ.
बाय.
Bye bye.